नमस्कार मैत्रिणींनो, तुमची Annpurna Gavran recipe या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला मकाच्या दाण्यांपासून डोसे कसे बनवायचे ते सांगणार आहे. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने शरीरासाठी अत्यंत पौष्टिक, हेल्दी, कमी साहित्याचा वापर करून कमी वेळेत तयार केलेले हे मक्याचे डोसे खायला अप्रतिम असे लागतात. नक्की या पद्धतीने बनवून बघा, लहान मोठे सगळे आवर्जून खातील. लहान मुलांच्या शरीरासाठी तर हे डोसे अतिउत्तम आहे. या पद्धतीने नक्की आठवड्यातून एकदा तरी त्यांना बनवून द्या. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. हे बघा, आपण मकाचे दाणे घेतले. तुम्हाला जितपत डोसे बनवायचे त्या अंदाजानुसार तुम्ही मक्याचे दाणे घेऊ शकता. त्याला स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्या. धुवून झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. त्याच्यामध्ये गरजेनुसार हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, जिरे टाकून याचं वाटण करून घेऊया. याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. या पद्धतीने व्यवस्थित बारीक असं दळून घ्या. दळून झाल्यानंतर आता आपण सर्व मिश्रण आता एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्याच्यामध्ये आता आपण 1 वाटी इतकं तांदळाचं पीठ घालूया. तुमच्याकडे जे बी पीठ असेल घातलं तरीही चालेल, परंतु तांदळाचं पीठ घातलं तर तुमचे डोसे खूपच क्रिस्पी असे होतील. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. कोथिंबीर घालूया. कोथिंबीर ही भरपूर घाला. आपण आधी पण दळण्यासाठी घेतली होती आणि आत्ता पण घातली आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून घेऊया. थोडं थोडं पाणी वापरून मिश्रणाला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एकदम पाणी ओतू नका. हे मिश्रण आपल्याला जास्त घट्ट पण नाही ठेवायचं आणि जास्त पातळ पण नाही ठेवायचं. मीडियम असं मिश्रण ठेवा. या पद्धतीचं मिश्रण तयार झाले आता आपलं. एकीकडे पॅन गरम होण्यासाठी ठेवला आहे. पॅन व्यवस्थित गरम होऊ द्या. गरम झाल्यानंतर त्याच्यावरती आता आपण तेल टाकूया. व्यवस्थित गरम झाल्यानंतर 1 चमचा इतकं मिश्रण घेतलंय, ते मिश्रण आता पॅनवर टाकून घेऊया व चमच्याच्या साहाय्याने गोल आकारामध्ये पातळ असं पसरून देऊया. हे डोशाचं मिश्रण एकदम पातळ पसरवा. जितका पातळ डोसा करशाल तितका तुमचा डोसा एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत असा होईल. या पद्धतीने एका बाजूने व्यवस्थित परतून घ्या. परतल्यानंतर आता आपण उचटणीच्या साहाय्याने त्याला उलट करून घेऊया. हे बघा, आपला डोसा एका बाजूने किती व्यवस्थित परतला आहे तुम्ही बघू शकता. उचटणी एकदम व्यवस्थित निघते, म्हणजे आपला डोसा व्यवस्थित परतला आहे. त्याला आता आपण उलट करून घेऊया. डोशाचा कलर तर बघा किती सुंदर आला आहे. एकदम मक्याच्या दाण्यांचा कलर ह्या डोशाला आला आहे. एकदम झटपट होणारा हा डोसा आहे. दोन्ही पण बाजूने व्यवस्थित परतून भाजून घेतला आहे. या पद्धतीने आता आपण सर्व डोसे असेच बनवून घेऊया. अगदी झटपट होणारे डोसे आपले तयार झाले. नक्की बनवून बघा. शरीरासाठी अत्यंत पौष्टिक आणि हेल्दी असे आपले डोसे सर्व तयार झाले. हे डोसे तुम्ही सॉससोबत खाऊ शकता किंवा हिरव्या चटणीसोबत, तुमच्या आवडीनुसार तुम्ही असे जरी खाल्ले तरीही छान लागता. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व या पद्धतीने डोसे तर नक्की बनवून बघा. लहान मोठे नक्की खुश होतील. चला तर भेटूया अशाच एका नवीन पुढच्या रेसिपीसोबत.